लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या नर्सिंग अधिकारी 2024 पदाच्या परीक्षेचे बोर्ड परीक्षा सेंटरच्या मुख्य प्रवेशद्वारावरती नसल्याकारणाने विद्यार्थ्यांना परीक्षेस मुकावे लागले. लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या नर्सिंग अधिकारी 2024 पदाच्या भरतीकरता बऱ्याच विद्यार्थ्यांना किरकोळ विलंब झाल्याने परीक्षा देता आली नाही. आयोगाने दिलेल्या प्रवेश पत्रावरती सेंटर संदर्भात इंग्रजीमध्ये YD Bytco girls high school and junior college असा उल्लेख केलेला होता आणि कॉलेजने मुख्य प्रवेशद्वारावरती लावलेला बोर्ड मराठीमध्ये यशोदा माता डायाभाई बिटको गर्ल्स हायस्कूल अँड ज्युनियर college असा असल्या कारणाने विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली. हे विद्यार्थी विविध शहरातून, जिल्ह्यामधून आणि राज्यातून आलेले होते. परीक्षेस आलेल्या विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार गुगल मॅपने विद्यार्थ्यांना सीबीएस स्टँड भोवती फिरवल्याने परीक्षेची वेळ निघून गेली. त्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्याकरता 5 ते 10 मिनिटे उशीर झाला. काही विद्यार्थी ट्रॅफिकमध्ये अडकल्याने परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्याकरता काही मिनिटाचा उशीर झाला. परीक्षेची वेळ दुपारी 1 वाजून 30 मिनिटांची असल्याने गेट बंद करण्यात आले. त्यानंतर आलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला. बऱ्याच विद्यार्थ्यांची गेटवर गर्दी जमा झाल्याने पोलीस अधिकारी त्यांना हुसकावत होते. काही अधिकारी तर पोलीस कारवाईची धमकी देताना दिसले.
माझं नाव हेमंत चव्हाण. आज इथे बिटको सेंटरला आज विद्यार्थ्यांची ESICची परीक्षा होती, बट इथे कुठल्याही प्रकारचं बिटको सेंटर नाव दिलेलं नाहीये. बरेच विद्यार्थ्यांचा संभ्रम झाला. काही विद्यार्थी इथं आले, त्यांनी बघितलं की इथं बिटको नाव दिसत नाहीये. काही पुढे गेले आणि फक्त 1 मिनिटाचा लेट झाला. 1 वाजून 30 मिनिटानंतर कमीत कमी 20 ते 25 विद्यार्थी इथं उभे होते. एकालाही एंट्री दिलेली नाही. विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ESICची सेंट्रल गव्हर्नमेंटची नर्सिंग ऑफिसरची एक्झाम आहे. एक्झामचा टाइम 2 वाजता होता. जर 2-3 मिनिटं काही विद्यार्थी बाहेर गावून येत आहे, लोकांना माहिती नाही आहे की इथं काय होतंय काय नाही, कुठं सेंटर आहे, तर 2-5 मिनिटं कन्सिडर केलं पाहिजे. लोकांच्या मुलांच्या आयुष्यासाठी त्यांनी 5 मिनिटं कन्सिडर करायला हवं होतं.
कुठून कुठून आलेले आहेत लोक?
बरेच विद्यार्थी बाहेर गावून आले, काही विद्यार्थी राजस्थानवरनं आले, काही अहमदनगरचे, आपल्या आपल्या गावाचे नावं सांगा, यवतमाळचे आहे, सिन्नरचे आहेत, नंदुरबारचे काही विद्यार्थी आहेत. ते चुकीचं आहे आणि पोलीस प्रशासन पण अजिबात ऐकायला आमचं तयार नाहीये. मधून कुठल्याही प्रकारचा प्रशासनाचा अधिकारी आमच्याशी बोलायला सुद्धा येत नाहीये. त्यांना थोडी सुद्धा दया येत नाही की या विद्यार्थ्यांचा पेपर चाललाय, यांनी आयुष्यभर जेवढे मेहनत करून शिक्षण घेतलंय त्याचं चीज आज होणार होतं.
किती मिनिटं उशीर झाला?
फक्त 2 ते 3 मिनिटं उशीर झालेला आहे. 2 ते 3 मिनिटं सुद्धा कन्सिडर केलेले नाहीये. यांना एवढी जर तळमळ होती तर यांनी वरती बाहेर कॉलेजचं नाव टाकायचं होतं. कुठल्याही प्रकारचं बिटको नाव ऍडमिट कार्ड वरचं कुठेच दिलेलं नाहीये.
हे नाव सुद्धा ओळखायला येत नाही, एवढ्या छोट्या अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे. वरती काहीतरी वेगळंच नाव मेन्शन केलेलं आहे. आम्ही कसं समजायचं?
नाही, त्यांनी बोर्ड लावायला पाहिजे ना, त्याला बाहेर बोर्ड लावायला पाहिजे.
मग इथे कुठल्या प्रकार त्यांनी इथे कुठल्याही प्रकारचं एक्झामचं नोटिफिकेशन त्यांनी लावलेलं नाहीये, बाहेर फलक लावलेला नाहीये.
त्यांनी मोठं बोर्ड लावायला पाहिजे तर ऍटलीस्ट कळण्यासाठी.
योग्य त्या जो अधिकारी याला रिस्पॉन्सिबल आहे त्याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बंद करा, बंद करा, आमच्यावर अन्याय बंद करा. कार्यवाही झालीच पाहिजे.
नीट परीक्षेत झालेला घोटाळा जनतेसमोर असताना शासनाने खरोखर अभ्यास करून नर्सिंग अधिकारी पदाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना 5 ते 10 मिनिटांनी विलंब मान्य करून पेपर देण्याची संधी देणे आवश्यक होते. जे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकले नाही त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निराशा आणि नाराजगी दिसून येत होती. भविष्यात शासनाकडून लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या परीक्षेचे मोठे बोर्ड मुख्य प्रवेशद्वारावरती लावण्याची व्यवस्था करण्यात यावी. प्रवेशपत्रासोबत रोड मॅप देण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून करण्यात आली. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.